दोन खात्याची प्रमुख जबाबदारी ही त्यांना मिळाली आणि आवर्जून सांगितलं पाहिजे की त्यांचं आणि कुस्तीचं नातं हे मुरलीधर मोहोळ साहेब देखील अनिल तात्या गुंजाळच्या तालमीमध्ये, शाहूपुरी तालमीमध्ये कोल्हापूरला होते, ते देखील मुरलीधर अण्णा मोहोळ देखील जवळपास 7-8 वर्ष त्या तालमीमध्ये मल्ल म्हणून त्या ठिकाणी ते सराव करत होते. म्हणजे असा एक स्वतः या देशामध्ये मंत्री म्हणून लाभलेला व्यक्ती देखील लाल मातीमधून गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्या भूमिपूजनाला ते स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि फायनल सामन्याला देखील ते देखील या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना जबाबदारी आहे की 13 तारखेचं नियोजन चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून नगरकर मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी झाले पाहिजेत. राज्यातून कुस्ती शौकीन येतील, प्रत्येक गावाखेड्यातून कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक मल्ल येतील, पण याच्यामध्ये आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्वांची उपस्थिती बरोबर आपल्या सर्वांना आम्हाला घेऊ द्या. आणि त्यावेळेला आपली रद्द करून ती त्यांनी घेतली होती आणि त्यांनी सांगितलं की पुढची स्पर्धा तुम्ही घ्या. म्हणजे अशा प्रकारे त्यावेळेला देखील आपली स्पर्धा रद्द करून त्यांनी घेतली होती. सोशल मीडियाच्या माध्यमातून जरी आपण पाहिलं की त्यावेळेला देखील त्या स्पर्धेमध्ये ते जरी पुरुषांच्या स्पर्धा होत्या तरी तिथं 5-6 हजार महिला त्या मुरलीधरांनी मोहोळांनी भरवलेल्या महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद स्पर्धा ही 29 जानेवारी 2025 ते 2 फेब्रुवारी 2025 हे 5 दिवस हे संपन्न होणार आहे. आणि त्याच्या मैदानाच्या भूमिपूजनाकरता 13 तारीख निवडलेली आहे आणि 13 तारखेला या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री सन्मान्य मुरलीधर अण्णा मोहोळ की जे या कुस्तीगीर संघाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत, ते स्वतः या कार्यक्रमाला भूमिपूजनाकरता वेळ देणार आहेत. आणि त्याच्याकरता आपल्या सर्वच खेळाडू बंधू भगिनींनी, विशेषतः क्रीडाप्रेमी बंधू भगिनींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आणि या संपूर्ण स्पर्धेच्या नियोजनाकरता आम्ही तयारी सुरू केली आहे. ही महाराष्ट्राची स्पर्धा आहे, पण या स्पर्धेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्राची कुस्ती स्पर्धा ही देशभरामध्ये गाजत असते आणि त्यामुळे निश्चित महाराष्ट्र केसरी म्हटलं तर सर्वात मोठी स्पर्धा ही राज्य दृष्टिकोनातून असते, पण हिची चर्चा या स्पर्धेचं एक वेगळा मान हा देशभरामध्ये आहे. त्यामुळं संपूर्ण देशाच्या कुस्तीप्रेमांचं लक्ष या स्पर्धेकडे असणार आहे. त्यामुळं आपण सर्वच आपल्या अहिल्यानगर जिल्हावासियांनी असेल किंवा शहरवासियांनी असेल या स्पर्धेकरता आपण यावं. एक चांगली एक क्रीडा स्पर्धा ही आपल्याला पाहायला मिळणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.